मी काय म्हणते?
बरं, बोल बरं.
झाले आता माझं सगळं कामधंदा आवरून, थोडीशी आराम करते मी.
हं. हं.
हा, तुम्ही करते का आराम?
नाही नाही, मी गावातून येतो जरासं जाऊन.
म्हणजे तुम्ही आता गावात चाले?
हा.
का आला जाते गावात?
अरे जोडीदार राहते, मला बोलीत आहे काय.
काय सारखं जोडीदारांक पडत तुमचं?
अरे जोडीदार सारखं प्रेम आहे का?
हा का?
मग. जोडीदार कमीत कमी त्यांची गाठ तर घेऊन येऊ दे मला.
बरं मग या. बरं बरं.
आता तू गंज प्रेमाची बायको आहे, तो पैसे मी रात्रंदिवस पडेल.
हा.
का जातो कुठं?
नाही नाही.
संध्याकाळी तर तू कुठंच जात नाही.
बरोबर.
फक्त दिवसा येत तेवढं.
या चक्कर मारून मग.
येतो.
हा, मी तर आराम करते.
हा.
हा.
आराम कर.
जा मग. लवकर या आणि दारू बिरू पिऊ नका बरं का.
नाही नाही, अरे तुझं नाही ऐकायचं मग कोणचं ऐकायचं रे?
हा, बरं. ऐका ते कुठं माझं काहीच ऐकते नाही तुम्ही.
अरे मी कवा पेतो रे एवढी?
बरं जा, नका टाइमपास करू.
ते जोडीदार राहते ना, ते बळत पाहिजे तेव्हा.
हा.
ते म्हणते घे रे घे रे घे थोडी थोडी.
हा, लोक अशीच ना.
अरे थोडी थोडी म्हणता, मी गेलो फेल होतो.
हा.
जागेवर येऊ का मग?
हा, या. बाई, आता हे गेले गावात चक्कर मारायला, थोडीशी पडूनच घेते मी तवर. मला लय थकवा आला काम करू करू. सारखं उठल्यापासून हे काम कर ते काम कर, पार जीव असा थकून जातो बाई. नवऱ्याला तर काही काळजी नाही, त्याला लागलाय दारूचा नाद. लगीन झाल्यापासून याची काही दारू सुटा ना. आता गेलाय म्हण मी पेणार नाही, पण तो आहे ना पेल्याशिवाय राहणारच नाही बाई मानावरा. मरू दे जाऊ दे, मी सांगून सांगून दमले, घेते झोपून आता. आई आई आई. कोण आला आता? आले आले. बाबराव.
काय?
काय?
काय लय दिवसानं माता.
बया, तुम्ही लय दिवसांनी.
हा.
हा, कस काय वाट चुकली?
तो नवरा दिसला ना जाताना.
हा, ते गेलं ना, मला म्हणे येतो गावातून चक्कर मारून.
हा ना?
हा.
म्हटलं आता हे काय येणार नाही संध्याकाळ परत, मला माहिती.
ते गेलं प्यायला आता.
तिथंच दिसलं मला.
हा.
तिथंच दिसलं.
बाई, तुम्ही लय भामटे आहे ना. तुम्ही बरोबर पाहिलं मानावऱ्याला जाताना, लगेच आलेच.
तसा चान्स भेटत नव्हता ना.
हा.
तो नवऱ्यामुळेच येत येत नव्हता ना.
आता 2-3 महिने झाले तसे तुम्ही आलेच नाही आहे ना?
आलाच नाही. तर मग मी काय म्हणतो, चांगल्या कामाला उशीर नकोय.
हा. हा, ते बरोबर आहे.
कारण कसं आहे, ते पिऊन जर आलं ना गागाट करेल.
हा.
सारे लोक जागे करेल की त्याच्यापेक्षा आपण आहे ना टपक्यान आपले आपले कामं करून घेऊ.
हा. हा. बरं बरं.
राहिलेले.
हा मग.
हा.
मग तुम्ही कामासाठीच आले बा फक्त?
हा, मग तसं गप्पाही मारू, तसं नाही काही.
हा.
थोडा गप्पाही मारू ना.
हा हा.
हा.
बरी ना तब्येत बिब्येत?
हा, तब्येत बरी हा.
एवढ्या हा.
अरे पण तो मला लई दिसायला दिसल्यावर आला.
हा ना.
हा ना, शपथ.
हा.
बाया, तुमचं तर ना बाई, तुमचा काही स्वभाव तर जातच नाही बाई, आहे ना?
हम्म. मग तुला तर माहिती आहे, पहिल्यापासून स्वभाव आम्हाला. पहिल्यापासून स्वभाव कसा आहे बा?
मानोरा बाहेर जाताना दिसला का तुम्ही लगेच चान्स मारला समजायचं.
का
हा.
बाबराबाद आहे.
हम्म.
हा?
मग आता काय?
मग आता काय, आता चालायचं ना, आता काय?
हा का?
आणि मग दरवाजा वाजवल्याशिवाय यायचं नाही इकडं.
हा ना.
हा. हा?
बरं बरं. नाही तर याचं बाई ते बेवडं मला लय टेन्शन आहे.
लय तरी ना ती फुल टोवून येणार आहे आणि आलंय तरी कागद त्याला ना, त्याला परत 50 काढील मी.
हा. हा. हा हा.
हे म्हणा जाई गप, जाई 50 रुपयाची पिऊन परत.
तुम्हाला माहिती होऊन गेलं सगळं.
काय मग? हा?
बरोबर.
चल बोल.
बाई, मला तर ना म्हणजे मला तुमची आठवण आली होती बरं का.
हा का?
मग म्हणले फोन करावा, पण काच आज करील उद्या करील, आज करील उद्या करील.
हा हा. तू फोनच करीत नाही काय?
आणि तुम्हाला येते का माझी आठवण?
हा, मी किती वेळेस फोन केला तुला तू उचलतही नाही, काहीच नाही.
हा, किती वेळेस फोन.
ते तो नवरा दाडू राहत आहे, त्याच्यामुळे तू फोन नाही उचल.
मला ना या मेल्याचा लय ताण आहे हो डोक्याला.
टाक ना त्याला उंदराच्या गोळ्या देऊन.
हा, नका बाई.
काय?
कसं आहे, मातीला धनी पाहिजे ना माणसाला.
हा, धनेच लागत अशा वेळेस खायला.
मग
धन्यवाद किती राहत तुला माहिती आहे ना?
तसं दारू नाही प्याला ना तर लय जीव लावी तुम्हाला.
हा. हा का?
हा.
दारूनच गेला वाया ना.
जवळ काय घेतो, मिठ्या काय मारितो, पण दारू प्याला का त्याचा विषय संपला.
हा. अरे बापरे. हा. नाही, ती दारू चार जास्त गेलं.
हं.
काय करीत असेल का दारूमध्ये ते सारखं?
तुम्ही पहिले प्यायचं ना, आता सुटली का तुझी?
मला किती वर्ष झाले सोडून दारू?
हा.
6-7 वर्ष झाले ना.
हा, बरं.
आता मी काय म्हणतो, माहीत तब्येत कशी झाली आता पाय बरं.
बाबा, तुमची तब्येत लय मस्त झाली आता, असे गुटगुटीत झाले एकदम.
हम्म. आहे ना?
हम्म. लय भारी दिसायला लागले हो.
तुला भारी दिसती ना आता, पाय मी 3 महिने झालो नाही तुला भेटायला तर.
हा ना.
हम्म? पाय तो येत.
आणि पहिले तुम्ही किती काळे दिसायचे, आता किती गोरे पान दिसते.
हम्म. हा ना? हो, किती अरे.
हा. बाया, लगेच पप्पी घ्यायची तयारी का?
मग आता आता मग आता काय आणि मग काय घ्यायची?
हा? अहो थांबा ना थोडेसे, दमच काढते नाही बाई तुम्ही.
तुला माहिती ना मग.
काय?
बरं, कधी तर निघाला का मला कधी तूच सांग. तुला काय मला आठवणच नाही येत ना? हं?
मस येते, पण आता काय, तू तो बायकोत मग्न झालाय.
मग हां.
मग काय?
मग तुला का तुझ्या नवऱ्यात मग नाही?
काय त्याच्याकडं धतुरा. हा, दारुड बुसक्या तो.
आणि मग तुला तर म्हणलं होतं, तुला तर म्हणलं होतं ते सोडून.
त्याच्या काय असतं, तू तो प्रेम केला असतं का?
कर मग आता पण लग्न, तुला का नाही म्हणलं?
हा.
हां, काय करते बोल.
आता लग्न काय, आता एवढं वय झालं ना, आता कुठं लग्न करीत बसू?
जाऊ दे ना, असं तू वयाला काय लागत? हं?
बरं जाऊ दे, मी तुम्हाला अरे कार्य करायला लागले बाई, मला बोलता बोलता द्या ना तर राहत.
नाही, तू काय करशील, तुला काय अरे कार्यच कर. जाऊ जाऊ नको मला.
हा का?
हा हा.
बाबू म्हणू काय?
हा, पप्पी दे चल.
अहो थांब ना बाबा थोडासा, दम काढ ना.
तेव्हा या असं प्रत्येक आला थांब थांबच करीत राहते. तू काय करीत राहते, मला काय कळत नाही. हं?
बरं मग अजून काय चालू का बरं?
अजून बरं आहे सगळं. हा. चल बरं आहे सगळं.
हा माय बरे. तुझा हा.
खालची खोली बरी का? खालची खोली बरी ना?
काय?
खालची खोली बरी का वाली?
खालची खोली म्हणजे?
तो एक घेतली तर खाली खोली परत.
म्हणजे खोलीला काय होणार आहे?
ते कोणी राहत होतं म्हणा, साफसफाई नाही करेल म्हणा खालच्या खोलीची.
भाड्याने दिलंय ते.
साफसफाई नाही करेल म्हणा.
हा, साफसफाई.
हां. हां, ते लोक करते नाही म्हणजे व्यवस्थित साफसफाई खालच्या खोलीची.
हा हा, ते भाड्याने दिले ते.
हां.
मी लय भांडले त्यांच्या संग.
मग तो करून घेतली का साफसफाई? तो आता ना, तो आता ना.
ना मी काल करू, त्यांना करायला लावली म्या.
मग तो खोलीची ते ते राहते तो खोलीची सफाई त्याला कशी करायला लागली?
त्यांना म्हणले हा. हा, मग ते राहते तर काय मी त्यांची साफसफाई करू का? हा मग
अरे हा, पण मग सारखे तेच राहते त्या खोलीतच.
बरं मरू द्या, जाऊ द्या, तुम्हाला काय बाहेर रिकामी उद्योग येत्या. मी दिलाय भाड्याने, 5,000 भाडं भेटू राहिलं मला.
हां. हा का?
हा मग.
महेश वाऱ्याला 5,000 रुपये खाली खोली.
हा. हा.
खाली खोली 5,000ला.
खाली खोली म्हणजे?
ती खाली नाही का घेईल तो भाड्या दिली ना तो.
हा.
5,000 भाऊ हे मी यावं काय राहिला.
का तिकडंच राह तू, तू इडं आला तर मा डोक्याला ताण करशील बाबा.
नाही नाही, मी भाड्याने राहिलं, मला का पकड राहायची, भाडा रोख घ्यायचं आहे.
हा हा.
दर महिन्याला येतात. बरं मी काय ते झाले आपल्या गप्पा गोष्टी.
हं.
बरं आता आवरा, काय टाइमपास करते आता.
मग लगेच सुरुवात करायची.
आणि मग सरळ पडते आता काही.
म्हणजे तू तयारीतच येले बा.
आणि मग.
हा.
हं? बरं मी काय आवर ना, आणि आवर ना.
हं.
हं?
येस. दारू दारू. अरे दारू उघडं करून शांती कुठं गेली? अरे शांती दारू उघडं करून कुठं गेली? हा, तिला कळत नाही का आपला नवरा गावात गेलाय? अरे गावात गेल्यानंतर मला चार जोडीदार भेटलेस. अरे त्याने मला दारू पाजली, दारू पाजली, पण मी घरी कसा आलो तेच मला काही समजेना. आता शांती कुठे? शांती, ए शांती, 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 शांती कुठं गेली कोणाला माहीत नाही. शांती आज मला दारू पाजली जोडीदारांनी. मी म्हणलो तिला, म्हणलो मी येतो गावातून. ही दारूची निशा ही दारूची निशा. अरे दारू पेलो, दारू पेलो, अरे गटारीत गेलो, गटारीत गेलो. अरे मानाचा इस्कान भुंड्याचा काचकान टारकुनी दारू फाटली. अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली. अरे दारू पेलो गटरीत गेलो, अरे दारू पेलो गटरीत गेलो, निमीच माझी उतारली. अशी बघा ही दारूची बाटली, अशी बघा ही दारूची बाटली. अरे, शांता, ये शांता.
या आता सोडा ना, किती वेळ दाबून धरते.
ए शांता.
भया होय.
अरे शांता, दारू उघड रे.
एवढं आलं काय तो?
मानावर आला बाई.
मग आता
आता काय करायचं भया?
त्याला देऊ का एखादी क्वार्टर अजून?
हा.
अरे मी गावातून आलो होतो.
हा?
भया बाबराव.
हा?
तू काय करते रे?
आले आले.
बात पण.
अरे शांते, तुला एवढी नवऱ्याची काळजी नाही.
आले का तुम्ही? अहो तुम्ही कसे काय आले? तुम्ही म्हणा ना मला वेळ.
धन पण मला जोडीदार भेटले बरं का शांते?
हा.
जोडीदार भेटले मला, जोडीदार.
हा.
जोडीदाराने मला पाजली.
तिकडे झोपाता का मग तुम्ही? दारू पिऊन आलेच ना तुम्ही, नाही म्हणले तरी.
झोपता का माझी?
तिकडच्या रूम मध्ये झोपा ना.
अजून मला भाकर नाही, तुकडा नाही, तसेच झोपिते का दारू? आणि ते हा माणूस कोण आहे?
हा.
बाबूराव का कोण?
हा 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 हा, तो बाबूरावच आहे.
तो कसा काय आला?
तो तुम्हाला पाहायला आला होता ना.
काय पाहायला आला तो?
तो म्हण त्याच्याकडून ते घ्यायचंय.
काय घ्यायचंय?
तुम्ही त्याच्याकडून त्या दिवशी 20 रुपये कायला घेतले होते?
20 रुपये काय आले? ते गुटक्याला घेतले ते.
बया कायला कर्ज करून ठेवी त्या लोकांकडून, गुटखा खाईन, तंबाखू खाईन ते.
अरे जोडीदार आहे म्हणून मागतो, नाही तर मी काय मागू?
20 रुपये न्यायला आला तो बाबराव.
मला जरा थोडी पिऊन दे मग, मला जरा हा आला कस काय इकडं?
अहो सांगितलं ना, 20 रुपये न्यायला आलाय.
20 रुपये न्यायला मागता नाही येत का?
हा तो तुम्हालाच पाहायला आला होता. बसा गपचूप, जा तिकडे जाऊन झोपा.
हा.
इकडं मा डोक्याला ताण नका देऊ.
कसं काय तू त्याच्या शेजारी जाऊन बसली? तू कशी काय तू सांग.
ते काय नाम देऊ?
हा?
लय पिऊन आला काय?
अरे आज जास्तच झाली.
कस काय कोणा पाहिजे?
कारण पाहिजे रे.
एवढं काय गागात आलाय? एवढे प्यायचे रे?
अरे थोडी थोडी म्हणताय, वाढले गेली.
अच्छा, काय नाही, आता तुलाच पाहायला.
हं.
पण मग ते बाईक म्हणत ते आताच गेले बरं गावात.
हा.
पण मी असल्यावर का नाही येत तू?
अरे तुझी बाईक भेटच होत नाही ना.
काय मी कुठं, मी काय पिरियडच्या कामाला आहे काय?
तुझा आता कुठं निघून आता मला काय माहिती आता.
हा.
आता तुझी बायको म्हणते एक दिवस घरी थांबते नाही म्हणे.
हा, नाही नाही, मी काय कामाला आहे.
सकाळी चहा आंघोळ केली, चहा पाणी घेतला का लगेच जाते.
हं. मला ती सवय बाबूराव.
हा हा, पाहिलं मग. मला माहिती आहे ना.
मला मला चार माणसामध्ये
ते सारखं मुताट प्यायला जाते.
हा हा हा.
या बाय बाबूराव, मी लगेच घेऊन आलो.
तर संग आणलीच बा. अरे बापरे, लयच आवडतो काम.
अरे दारू पेलो गटरीत गेलो, दारू पेलो गटरीत गेलो,
गेलो. गटरीत गेला.
तो मा बाय.
बळबळ घशात लोटली, अशी बघाही दारूची बाटली, अशी बघाई दारूची बाटली.
बोटली. दारूची बोटली. व काय?
अरे एवढं कुठं मा बायकोला खेटून बसत असते का?
बसू दे ना, काय खेटून बसले आणि काय होतं एवढं?
काय बसू दे? हा, खेटून बस.
बसले काय झालं आता? बसले काय झालं?
अरे तो जोडीदार आहे.
आणि मग त्याला काय?
मा अशी खेटून नाही बसली हो अजूनपर्यंत बायको माझी.
काय?
नाही नाही, लांबच बसती.
मग तुझी बायको बसेल ना तुझ्याजवळ, मला काय करायचं?
अरे तू पार त्याच्यावर तंगडी तंगडी ठेवली तो.
काय होतंय?
हा.
काय?
अरे बाबूराव, बायको माझ्या जवळ बसली नाही अजून आणि तुला पार खेटून बसली.
हा. हा का? ए काय बसल्या काय झालं?
हा, पटत का रे बाबूराव?
नाही नाही, बसल्या बसल्या काय झालं सांग. तूच सांग कर बसले रे.
बाबूराव, मला दारूत काही उमजाना.
मरते ते पिये त्याच्याकडून मागे.
अरे बाबूराव, बाबूराव तो पार धरू धरू धरतो.
हा. नाही रे, कुठे धरले?
अरे असं नाही. अरे बापरे, एवढं गळ्यात हात टाकला माझ्या बायकोच्या.
कोण आहे?
बाबूराव, बाबूराव पाहिलं, उठ बरं बाबा, तू आता माझ्या सामने थांबू नको बाबूराव.
नाही रे, कुठे आहे? हा. अरे, मी काय ऐक नामदेव, मी काय म्हणतो, जरा अजून 50 घे आणि एक क्वार्टर पिऊन ये.
हा हा, एक क्वार्टर, एक क्वार्टर बी.
हा. हा हा.
हा नामदेव, नामदेव एक चान्स हवा.
आणि मग अरे तवाला पावर कमी झाला ना, पावर कमी झाला दारूचा.
हा, अरे पावर होऊन दे कमी, पण मला
अहो देऊ राहिले ना 50, तर जा ना घेऊन प्यायला.
हा.
बरं दे सर.
नामदेव, हे बघ, तू ये ना आता आहे ना, एवढाच लय दारू प्यायला लागला रे.
अरे बाबूराव, तुला पटत का?
काय?
अरे माझ्या बायकोच्या अंगावर तू खुशाल हात टाकी तू.
कुठे टाकलं रे?
मग हात नाही टाकला, मला काय दिसत नाही का?
काय बोल राहिला यार?
मी दारू पेलो म्हणजे काय? शांती, तुला लाज वाटते का?
आम्ही कुठं काय केलं?
अरे परका माणूस घेऊन अंगाला अशी हात लायती.
अहो इरी सहज हात ठेवले आणि काय बिघडलं तुमचं? बायको काय विरघळली का लगेच?
अरे अरे बायको आहे तुम्हाला.
मग काय झालं?
हा?
नाही नामदेव, जाईल तुला संशय खातो रे. ये कर तू आला.
अरे अरे माझ्या बायको तू हात टाकीतो माझ्या देखता, तो उठ बर पाहिला पाहिला दारी आहे बाबूराव.
हा.
अहो मी काय म्हणते, कशाला त्यांना का
नामदेव गच्ची सोडतो.
अरे गच्ची सोड म्हणजे माझ्या माझ्या घरात येऊन माझ्या बायको हात टाकीतो.
कोण टाकला?
मग म्या पाहिलं, मी पेला असताना तरी मी, अरे म्या काण्या डोळ्यांना पाहिला बाबूराव.
नाही नाही, तो अरे काय झालं? तो काळा डोळा मला माहिती कसा राहतोय.
हा बाबूराव,
तो ना दारू उतरली. तू एक कर, एक कर.
कशी जाऊ? हा हा
मी काय म्हणतो, मी तुला पैसे दिले खायला 20 रुपये दिले ते बरोबर, ते 20 रुपये देऊ नको, अजून 50 रुपये घे आणि एक क्वार्टर पिऊन ये जा.
हा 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 हा,
हा जा, हे 50 मला देऊ नको परत.
असं करू का? हा, तू असाच आता टाक मग.
जा. कोण नाही रे बाबा, मी जाणार निघून आता.
तुम्ही तेवढ्याची पिऊन घ्या बरं का.
हा हा,
हा.
हा.
अरे आणायला
मग आणायची का नाही आणायची तुला?
आणायची ना मग बाटली दारू.
मग याच्यात काय अजून? मग घे ना पिऊन, मग आहे ना त्याच्यातच आहे ना.
हा, मग हे प्यानारच आहे मी.
आणि मग ते 50 दिले तुला, तू संध्याकाळी त्याला पी.
हा हा, बरं तो
हा. हा, काय म्हणतो बोल.
आता तू मला पैसे देतो 50 रुपये.
हा.
मी काय म्हणते ऐका, त्यांनी 50 रुपये दिले ना, जा तेवढ्याची दारू पिऊन घ्या, वा जा निघा, जा ना बाहेर.
हां हं, हं.
हा वय.
नाही का?
हा. बाटली मी बाबर आणेन.
बरं जाय मग मुंबई.
नाही नाही, मावाला करेन मी. मी कसं काय जाऊ? हा.
अहो म्हणजे तुम्ही आता इकडेच राहणार आहे का?
मग येत झोपणार, मी जाणार नाही.
झोप बाबा झोप.
हा.
अहो झोप काय झोप.
हा.
मग?
इड ते ते नाही का?
हा ना, तेच ना आता काय. हा.
हा.
बरं मी काय तिने झोप बाई.
कुठं?
ते काय होय.
तिकडं काय जाऊ मी?
मग?
कानात काय सांगितलं ते?
कोणला? ते म्हणा इकडे झोपले आपल्याला काय डोकोटाड होईल म्हणा. झोप ना मग.
काय ते डोकं माय मी दारोडे आहे, मी गपची पडणार.
पड पड पड.
हा.
ए गा जा झोप काय.
मी मला जडली जास्त दारू.
हा हा.
जास्त झाल्यानंतर मला काहीच समजत नाही.
नाही ना?
हा.
बरं झोप.
तो 50 रुपये दिले आणि तो बिंदास राहील.
बरं बरं चालेल चालेल.
मग मी पडतो इकडं.
हो पड पड.
तर तो जातो निघून.
नाही मला जायचंच, मला टाईम झाला आता.
हा, पण लय टाइम नको थांबू.
अहो आम्हाला थोडं ते याच बचत गटाचं बोलायचंय.
हा हा बचत गटाचा.
आहे ना हो? थोडी चहा.
हा, तुमचा बचत गट चालू आहे तर मी पडतो.
हा हा
हा.
आराम करू.
बचत गटाचा आमचा चालेल पड.
ते आम्ही थोडी चर्चा करीतो, तुम्ही झोपून घ्या.
हा. बर बर.
हा बरं बरं, उठू नका बरं का परत.
नाही नाही, फक्त काय वळवळ केलं.
हा. हा वळवा नाही, ते दारू उतरल्यावर लय खडूस आहे, पण ते आता पियेल आहे ना, त्याच्यामुळं ते काही नाही करीत ते उद्योग.
हा. तो नवऱ्याने बाटली सुद्धा संग आणली पाहिजे का परत नाही.
मग तुम्हाला म्हणले होते ना तो पिऊन येईल.
मी 50 रुपये दिले त्याला, त्याचं संध्याकाळचं काम होईल.
हा ते खुश झालं पण.
खुश झाला खुश.
बरं मग आता आपण.
मागवतो म्हणा, मागवतो म्हणा, आता कवर आहे थांब म्हणा.
हा नाही नाही, ते मुद्दाम म्हणलं मी नाही का म्हणले आम्हाला बचत गटाचं बोलायचंय.
हं? हं. हा तो आहे बरं बाप्पा पॉईंट काढला. बरं मी आता बरं मी आता झोपले ते, आता तुला काही कळत नाही का.
हा. हा.
एक एक पप्पी दे ना.
यायला काचा आवाज येतो रे? यायला काय काय तर पडते का? हा.
गप बसा ना. मी काय म्हणते, एवढं जोरात काला तोंड वाजवी त्या, थोडा असं हळूच घ्या ना.
काय? नाही नाही, हळूहळू. हा हा.
यायला काय उंदर आहे का काय लय की?
हा हा.
शांत. उंदर आहे का काय लय करपडत ते?
अहो काही खरबडत नाहीये, ते आम्ही बचत गटाचं बोलू राहिलो. ग बसा.
एवढं तर पट्टा पट्टा आवाज येतो.
हा गपरा मर द्या तिकडं. हा तिकडे जायचं का मग?
तिकडल्या रूमात चाललं.
हा बरोबर, झोपला वाटतं. हा चला. या हो.
आयला लय हा त्रास झाला रे.
या तुम्ही म्हणा 50 रुपये घे, 50 रुपये घेतलं पण ते कुठं प्यायला जातं.
हा. नाही.
हा ते तर इडच बसून राहिलं आणि सारखं आपल्याला काही करता येईना.
हा ना. काहीच बोलता येणार म्हणता येणार.
आणि त्याला एवढा एवढासा आवाज गेला तुमच्या तोंडाचा, तो लगेच काय म्हणलं ऐकलं ना?
हा? हा ना. काय वाजवते म्हणा टप टप.
हा आता आहे ना चांगली झोप लागली, आता काही उठणार नाही, दारूच्या नशेत आहे ना.
हा. हा हा. नाही.
आता काही नाही, आता आपण थोडी मजा करू.
पण आता बघ, आता.
नको ते टाइमपास करू.
हा, लगेच सुरुवात करायची ना.
जाऊ हा, ते कवाय उठून पाहायला बसले आपल्याला.
हा हा.
भरोसा नाही, ते म्हणजे येड होते कुठे गेले.
हा बाई.
ते परत सव शिकायला आपल्यावर.
हा, मग तुम्ही तर.
हां. तो जर उठून आला ना इकडं, तर त्याला मी आणखी 100 दे.
हा. हा. हा का?
त्याला नुसतं दारूच पाहिजे तरी.
हा.
मी जाणारच नाही आज.
म्हणजे दारू पाजून तुम्ही माझा कार्यक्रमच करणार आज.
आज सोडणारच नाही तुला.
हा का?
अरे किती हुशार राहू दे, पण तुला त्याच्यापेक्षा आपण डोकं लावायला बरे.
हा हा.
हा.
अहो, तुम्ही किती हुशार आहे माहिती आहे का?
आणि मग सव्वाशे हा.
तो शेर तर तुम्ही सव्वा शेर आहे. मग.
कळालं ना तुला मग काय मग.
मग मला कळेल तेव्हाच.
पण आपलं कसं, आपलं पहिले पण प्रेम आहे ना.
हा हा.
मग सोडता येईल का आपलं सांग बरं? हां.
नाही नाही, सोडता कसं काही.
आणि मग
पण मला ना काय आता सांगू तुम्हाला, पटतच नाही तो.
हां.
बरं, दारू पिऊन पिऊन आहे ना त्याच्यात ताकद नाही राहिली.
जा. काय ताकद आहे तिथं? वयच किती मात कस काय?
हा.
मात.
बया तुमच्यात, तुमचं नका विचारू बाई.
हा? हा ना.
तुम्ही लय डेंजर आहे.
हा ना.
तुमच्या ताकद म्हणजे तुम्ही पार माणसाला असं जामच करून टाकी द्या.
बरं आवरलं का? लय बोलला नको घेऊ दे मला ना.
हा.
टाइमपास नको राहू. परत ते जर उठून आलं परत आपलं काम राहून जाईल.
हा.
हा, असं आहे ते. चांगल्या कामाला ना फिरा नकोय.
हा, ते बरोबर आहे म्हणा.
हा. घे उशी घे.
आईला, तशी उतरली बा तिची आईला. आपली बाटली कुठं टाकली? बाटली आहे ना, बाटली चालेल. पण हे दोघं कुठं गेले गाडची? आता मला पाहून देत. आता मी त्या शांतीला कुठं पाहत, मला इकडं झोपून ठेवलं तिनं, कुठं येईना. आणि ते दोघं फरार झाले कुठं. हा, आता मी करायचं काय? मा काय थोडी, मी आता थोडी पेतो म्हणजे मला जरा करंट येईल. येईलच आता थोडी मला घेऊन दे जरा. थोडी घेतल्याशिवाय मला करंट येणार नाही. थोडी घेतो थोडी. निशा दारूची काय निशा. आता चालतो आता शांत. अरे शांते, अरे त्यांच्या खाटावरती इकडं कुठे काय आली?
भया.
मला फसून आले.
थांब गं.
ती आहे ना.
थोडं राहील, थांब.
शांत आहे.
हा.
हे काय, बाबूरावला घेऊन पडली तू?
हा, पडले.
झोपली होती, झोपली होती बाबूराव.
अहो नाही झोपले.
अरे तिचा ते कान दुखत होता ना, कानातला मळ काढीत होतो.
हा.
का फुकीत होता तिचं काय?
नाही नाही, कानातला मळ.
असं नको
मग ते
ते म्हणा
बाबूराव.
काय?
सांग.
शांते, तुला तुला
हा. आई ग.
काय झालं?
अहो, मी काय का धरू राहिले
काय
अरे मी
मला तू?
काय
तू दारूचा फायदा घेते का मला दारूचा?
मी कुठं काय केलं ते कान?
हा? काय केलं माझ्या देखता तू बाबूरावला घेऊन झोपली.
अरे नामदेव नाही रे, तिचा कानाच्या मळ पाहिजे बाय ती मला लय टाइम राहिला.
अरे झोपली. अरे मी स्वतः पाहिलं तुला रे. हं?
अहो, ते कानामध्ये काहीतरी गेलं होतं, ते काडकीने असं काढीत होते.
हा कोरीतो तुम्ही.
अरे एवढा नालायक म्हणून वागू नको बाबूराव.
नामदेव, अरे तुला विश्वास नाही मावाला?
अरे विश्वास आहे, पण शांती, तू ही फार चुकली.
नाही, असं नको बोलू.
बया, आता काय करावं मी काय?
आज असं तो करायला लागत नव्हतं.
बरं, तुम्ही झोपून घ्या ना, वा ना.
बरं झोप, थोडा राहिला तेवढा काढून घेतो.
आता मी झोपलो होतो, आता मावाली उतारली.
तुला दिसत नाही ना काढायला, मग मी घेतो काढून. मळ राहिला ना तो तो काढून घेतो फक्त. तू झोप गडीभर.
हा.
आता मी काढतो ना.
तुला दिसत नाही ना बाबा, पडदा फुटल.
नाही फुटायचा, थांब.
काय होतो शांत आहे.
अरे बाबूराव, तू माझ्या बायकोजवळ झोपला.
कोण?
तू आता इकडे थांबूच नको. माझा टाळकट सरकला, खाटावर दोघं पडेल.
बरं, मी काय म्हणते?
अरे पडूनच काढीत होतो भाऊ तिला झोपावलं आणि तिच्या कान,
मग लोक काय उभ्या न काढीत आहे का भाऊ?
तिचा कान असा वर होता ना एक साईड ना, मग ते काढीत होतो.
हा, वर वाता म्हणून तू कान धरून नेमकं घालीत होता का लाकूड?
हा,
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 काय लाकूड?
लाकूड घालत होता कानात.
म्हणजे पळी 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 कानात.
मी काय म्हणते, तुम्हाला आहे ना दारू जास्त झाली, तुम्ही झोपून घ्या वावर.
मी काय बोलत आहे तो नवरा काय? हा झोप या शांती वय, राहिला तो काढून घेऊ
वा.
आता मी कवर झोपू?
आपण.
तो कानातलं मी काढितो, पण तोय कानावर झटकरितो उद्या.
हा बरं, झटका बाबा झटका.
हा,
मी तिच्याकरता मार खायला तयार आहे, तिच्या कानाचा विषय
अरे अरे मार घाल का तयार आहे, पण तू बाबूराव दारुड्याच्या बायकोच्या माग लागलाय. तू जाय बरं पहिला.
असं
अहो, राहू दे ना त्याला.
तू काय तुला राहू दे,
म्हणजे ते काढूच तो राहू दे ना.
काढच तर राहू दे, आता काढू ना आपण.
काही 10 एक मिनिटात होईल काढायचं आता.
नको आता तू पहिलं बाबूराव टाळ.
हा बाबा
आता लय ताण दिला तुम्हाला, लय ताण दिला. हिला मी दाखवतो आता कसं काय हिच्या पाहतो.
हा.
शे आता काय दाखवतो?
तू निघून गेला ना, मग हिला हिच्या कानातला कसा खडा काढायचा मी ठरवतो आता.
हा हा का? पाय आला काढता तर काढ.
मी तिला हा हा, नाही तर दोन.
हा नाही तर पाडदा पाडचे बघा, कारण तुला दिसायला कमी आहे.
नाही नाही नाही, पडदा नाही. तू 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 पाहिलं डळ बरं आता.
काय रे?
अरे डोळे.
बर बर, उद्या का ये मग.
हा उद्या का बरं.
उद्या का?
फोन
हा, ते म्हणजे उद्याकडं हा हा.
राहिला तो इकडला काढू. हा हा
हाय फोन.
बाबूराव, तू पाहिला ढळ.
फोन कर मला.
हा, फोन कर म्हणजे तू फोन कर म्हणती, तुला पटत का माझ्या नवऱ्याला ऐकता बोल.
मी काय म्हणते, तुम्ही इकडे या.
हा हा, इकडे बस.
इड बसा. बसा इड. काला त्या बाबरावला काय बोला त्या? हा, तो किती चांगला माणूस आहे बिचारा.
चांगला माणूस आहे, तुम्ही दोघं झोपेल एका पार.
कुठं झोपेल होतं?
मग असं असं राहतं का?
ते कानात काहीतरी गेलं म्हणून.
असं पार असं कानात राहतं. हा, काय काय काढीत होता?
अहो, मी अशी पडले आणि तो असा काढीत होता मळ कानातला. मग
काना काडी ना काढीत होता का पळी ना?
काडीनी काडीनी तुम्हाला वाटलं या
तू कुशाल कुत्र्यावानी पडून राहिली त्याच्यापाशी.
कुत्र्यावानी.
मग अशी पडून नाही राहिली का कानात मग कानात?
मग आता हल्ल्यावर इड कानाच्या पडद्याला टचका लागणार नाही का?
हा.
मला पहिलं सूट कुठं झोपवलं तुला?
अहो, तुम्ही पेल होते.
अरे पेलो होतो, मग मी तिकडे झोपलो होतो, मापाशीच बसायचं ना.
हा, ते काय झालं, तिकडं गरमाट व्हायला लागलं ना, म्हणून इकडं हवेशीर आली थोडी.
आणि आम्ही मेलो गरमाटात मग दारुड्या.
बरं जाऊ द्या.
काय जाऊ द्या?
मी रोज तुमच्या पशीच राहते ना, कायला टेन्शन घेऊन राहिले फालतू?
म्हणून तुला हौस आलती का आता त्याला बोलवायची?
काय हाऊस? काय तुम्ही संशय घेऊन राहिले उगा?
हा, काय संशय?
अहो, मी काय म्हणते, तो बाबूराव, त्याला का चव आली का?
अहो.
तुम्ही किती छान आहे दिसायला.
अरे तू अरे मर्द ते छान. अरे दारुड्याच्या याच्यावर तुम्ही फायदा घेऊन राहिले.
नाही नाही, काय फायदा नाही, घ्या झोपून घ्या.
हा. असं असं नको करू.
तुमच्या मनात काहीतरी आलं असेल, झोपा.
आलं नाही, मी तुझ्यावर किती प्रेम केला.
मग आहेच आहे आपलं प्रेमच आहे.
हं? अरे बायको केली मी कशाला, प्रेमानच केली ना.
हम्म.
हं? तुझ्यासारखी बायको मला मिळेल का रे?
<laughs> बरं मी काय म्हणते, तुमचा विश्वास आहे ना मावर?
हं? हा आहे.
हं? तुम्हाला माहिती आहे ना तुमची बायको अशी वागणार नाही.
विश्वास पक्का. हा बाय, पक्का विश्वास आहे आपला.
हा आणि मग.
मी जर तुला घडीभर सोडून जर गेलो तर मला चैनच पडत नाही रे.
हा.
हं?
<laughs> मग मग जाऊ द्या. तुम्ही आता आहे ना लई म्हणजे तुम्हाला ना थोडी जास्त झाली. एवढी मोठी बाटली भरून तुम्हाला म्हणले ना फिरायला जा, पण दारू नका पिऊ, कशाला पिऊन आले?
नाही. अरे अरे जोडीदार राहते, थोडी थोडी घे, थोडी थोडी घे म्हणता, थोडी थोडी म्हणता म्हणता गेली वाडा झाली.
काय थोडी थोडी घे? नाही नाही, आता आजपासून दारू नका पेत जाऊ.
अरे फेल होतो मी, फेल होतो जोडीदारामुळे.
मग जाऊ द्या. आता तुम्ही झोपा ना जरासं घडीभर, कायला बडबड करू राहिले, डोकं जाईल कामातून.
पण हा आता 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 झोपायचंच आहे मला. मला आता दुसरं काही काम आहे का? त्या बाब्याला अजिबात आपल्या घराचा उंबरा चढून द्यायचा नाही.
नाही नाही, त्याला कायला.
आणि त्याला त्याला तू एवढा लाडा काढलाय ती.
अहो नाही काय चला.
हा.
अहो त्याला लापाटे तोच आला होता. त्याला मी म्हणले, काय आला रे बाब्या, पहिला इडून निघ.
कसं काय? हं,
तर मला म्हणतो कसा, अहो शांताबाई थोडं काम आहे तुमच्याशी.
हं.
ते 20 रुपये घेतले होते नाम्यानी, ते न्यायला आलोय.
काय काम? 20 रुपये करता एवढा हलकट आहे का तू?
हा.
हं?
मग कायला पैसे घेते?
अरे तो 20 रुपये करता नाही, तो करता आलता.
हा मा करता?
हा हा.
मा करता काला येईल तू?
तुला जॉक लावायला आलता तो.
काय?
जॉक.
गबासा, काही नका बोलू.
काही नका बोलू म्हणजे मी त्या साईड पाहिले म्हणा.
तुम्हाला माहिती आहे ना तुमची बायको किती डेंजर आहे.
अरे डेंजर आहे, पण ती मी प्यायल्यानंतर ती चाळे करते ना मागून.
मग म्हणजे तुमचा विश्वास आहे ना?
अरे विश्वास आहे, पण मी प्यायल्यानंतर मला काही समजत, मी पडतो मरलेल्या माणसावानी.
मग नाही नाही, काही नाही आवरा, मी काय तशी वागणारी बाई आहे का? घ्या झोपून घ्या तुम्ही, नका बडबड करू.
अरे तू मधला जुटका असा हाणती दारुड्याच्या, परत तो हातात नाही.
काय बाई तुमचं तर ना दारू पिऊन पिऊन ना पार ज्ञान गेलं.
हा काय आता? अरे मी तो एवढं प्रेम करून काय फायदा आहे?
प्रेमच आहे माझं तुमच्या. तुम्ही झोपा झोपा तुम्ही, गपचिप झोपा बरं, झोपा गपचिप तुम्ही.
नाही नाही, आज बळजबरीनं झोपी ती मला आता.
घ्या, अजिबात एक शब्द सुद्धा काढू नका.
नाही नाही, अजिबात नाही. मग हात पाय दाबी का?
नाही नाही, मी नाही रिकामी दाबायला.
अरे मी लय थकलो रे, ते दारुणा लय जाम झाला.
गप झोपा बरं का. आता मा डोक्याला एक तर टेन्शन झालं हो.
का तर टेन्शन झालं तुला?
रिकामा ताण नका देऊ.
अरे मी पेलो आणि तुला चढली का?
काय बाई, हे बेवड्या माणसाचं काय खरं नाही, सारखा भुकतो बाई, सारखा तोंड करीतो.
अरे भुकत नाही, नवरा तुला मिळेल का असा? हा?
बाई, दारूच्या नशेत होता, पण त्याला सगळं कळालं बाई ते बाबूरावचं. मला म्हणून तो बाबूराव तो पशी झोपला. पण बरं झालं दारूच्या याच्यात होता, नाही तर काय डोक्याला ताण झाला असता, बाबांनी बेदम मारला असतं मला. झोपला वाटतं आता, गेला आता कोमात. मरू दे आता, काय याला उठवीत नाही. आता आहे ना मी जाते मस्त चहा करून पिते. मला ना असं डोक्याला इतकं टेन्शन वाढलं मावाल्या. काही तो बाबराव आला, काही काम नाही झालं. हा मेला मधीच येऊन टपाकला, त्या रूम मधून इकडं आलं, इकडं येऊन टपाकला. मरू दे तिकडं, गेला तो बाबूराव बी. त्याला सांगितलं मी आता उद्याकडं ये, येईल तो. उद्या आला का याला देते काढून कुठं तरी घराबाहेर, मरते. चला आता चहा करून पिते थोडासा.